मी पंढरीनाथ मुळे, ग्राम रोजगार सहाय्यक, ग्रामपंचायत कार्यालय मांगणगाव. आज ग्राम रोजगार सहाय्यकांचं 5 दिवसीय प्रशिक्षणचा समारोप होता आणि या प्रशिक्षणामध्ये 50 मार्काची परीक्षा घेतलेली होती. खरंच ही परीक्षा खूप अवघड होती आणि खूप अभ्यास करून ही परीक्षा मी सोडवली आणि त्या परीक्षेमध्ये मला 50पैकी 49 मार्क भेटलेले आहेत आणि जिल्ह्यातून माझा पहिला क्रमांक आलेला आहे. खरंच आज जे काही आम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे रवींद्र सर इंगोले यांनी, खूपच चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन करणारे, संयोजन नियोजन करणारे आमच्या जिल्हा परिषदचे नरेगा विभागाचे राजेश कापुरे सर यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि या प्रशिक्षण जिल्ह्यातील जेवढे काही ग्रामरोजगार सहाय्यक असतील त्यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये जे काही व्यवस्था केलेली होती आमच्या कापुरे साहेबांनी, ते मग आणखीन जेवणाची व्यवस्था असेल किंवा इथं जे काही मॅनेजमेंट असेल ते पण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तसेच आमच्या जिल्ह्यातील सर्व APO यांनी पण खूप सहकार्य केलेलं आहे. तर धन्यवाद.